नमस्कार श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोटमध्ये आगमन श्रीस्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयाचे अवतार आहे अक्कलकोट हे एक छोटेसे गाव आहे श्री स्वामी इसवी सन अठराशे छप्पनमधील मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले त्यावेळी त्या रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांना पाहून स्वामी म्हणाले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा ते, ते गुराखी म्हणाले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्रीस्वामी समर्थ गावात गेले नाही उशाची एक दगड घेऊन रात्र ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी आल्याचे वृत्त समजल्यावर पौराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटण्यास आली पौराणिकांनी पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे त्यांची पत्नी नीराबाईने त्यांचे स्वागत केले व बशीत लाडू आणून दिला तो स्वामींनी खाल्ला त्या उभयंताचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात गेले तेथे स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक साध्वी साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजतात अक्कलकोटचे राजे आपल्या दाजीबा भोसले या कारभारासह स्वामींच्या दर्शनास आले त्यांनी स्वामींना नारहार अर्पण केला आणि अत्य अत्यंतराने वंदन केले तेव्हा स्वामींनी त्यांना स्वहस्ते श्रीफळ दिले आणि हार कारभाराच्या वयात घातला आपल्या जवळ असणारे कापाय वस्त्र भगवी वस्त्र स्वामींनी मालोजी राजांच्या अंगावर घातले या कृतीने श्री स्वामी समर्थ जणू जणू राजांना आपल्या कृपेने वस्त्र पांगरविले अशा प्रकारे स्वामींच्या कृपासा प्रसादाने मालोजी राजे आणि दाजी राजेबा बोसले धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी तिथून निघून नगरवेशर असलेल्या एका ओट्या जा ओट्यावर जाऊन बसले ते तीन दिवस काही हो न खाता बसून होते चौथ्या दिवशी अहमद अहमद अली नावाच्या रिसलदारा रिसलदाराचे लक्ष त्याच्या त्यांच्याकडे वेधले त्यां त्याला स्वामींची चेष्टा करण्याचे लहर आले त्याने स्वामींना म्हटले की बाबाजी होऊ का नाही पिते हो स्वामी म्हणाले हा हा जरूर कि नये तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलेम स्वामींना दिले स्वामींना दिले स्वामी पुढे काय करतात हे हे तो कुतूहलान पाहू लागला त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आले होते पण ते काही न बोलता त्यांनी चिलीम ओढली तर त्यातून धूर त्यातून धूर बाहेर पडू लागले हे पाहुण रिसलदार घाबरले हे कोणीतरी सद्पुरुष आहेत आपण उगीचच यांची परीक्षा घेतली त्या, त्या विचाराने तो त्यांना शरण गेला पटकन त्यांचे पाय धरले आणि स्वामींची क्षमा मागितली त्याच्या मनात स्वामींबद्दल भक्तिभाव निर्माण झाला